चालू आली. गाडी क्रमांक तीन पळतोय. कोण होणार सेमीला पात्र? दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल दापोलीकर आणि पड्याल फलटणकर. अतिशय सुंदर अशी गाडी पळते पड्याल. बादल आणि सर्जाची गाडी अतिशय सुंदर आणि अमर तात्याचं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक तीनचा निकाल. तीनचा निकाल ग्रुप साखरवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बेलगा आणि मालकाचं अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा पळा.